नमस्कार भावानो, जय महाराष्ट्र. आपण आता बेंगलोरला बेंगलोर आपली गाडी खाली झाली होती, पण आपल्याला काय भरायची नव्हती, त्यामुळे आराम करायचा. पंधरा दिवस झाला काय झोप नव्हती, त्यामुळे मग आलो ऑफिसला. उठलो सकाळ सकाळी मस्तपैकी, म्हटलं गरम पाणी आंघोळ करूया. इथं बेंगलोरला असं गरम पाणी मिळतंय बघा. मग काय केला की शंभो, हा झाला की गडी मग फ्रेश. बघा कसा आहे खाऊन या. हा. पूजा वगैरे करून घेतली मस्तपैकी टकाटक. आलो नाश्ता करायला. मग काय हे साळुंकी मामावर लावला दणका. दिवसभर साळुंकी मामाने रान हाणलेला ऐकत बसलो. संध्याकाळी लावलं मग बिर्याणीचं नाही ना. हा कसा आहे मग काय बिर्याणी कोशिंबीर निभार लावला दणका बघा. लेग पीस मी सगळ्यात हुडकत होतो, लेग पीस गेला बघा मोयाकडे, मोया झाला खुश. तरीच म्हटलं एवढा चेकाळ आहे का. मग काय दिली ताणून बघा, म्हटलं बघू सकाळ. काय दुसऱ्या दिवशी ह्या राजूबाईच्या पोरानं आणलं होतं बघा या अमेरिकन बुल. मग काय कुत्री खेळीव काय खेळीव घालवला दिवस असा. संध्याकाळी.